नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. आज मी इथे बनवत आहे मेथीचे कुरकुरीत असे वडे. अतिशय पौष्टिक स्वादिष्ट असे हे वडे तयार होतात. अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे वडे तयार होतात. लहान मुलांना लंच बॉक्समध्ये देऊ शकता किंवा मधल्या वेळेस खायला देखील हे तुम्ही करू शकता किंवा लंच किंवा डिनरमध्ये एक साईड डिश म्हणून तुम्ही देखील हे करू शकता. असे सुंदर असे खुसखुशीत कुरकुरीत वडे तयार होतात. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेली आहेत मेथीची पानं, एक बाऊल भरून घेतलेली आहेत, स्वच्छ निवडून घेतलेली आहेत पानं. नंतर मी धुवून चिरून घेणार आहे. त्याबरोबरच एक बाऊल मी इथे पोहे घेतलेले आहेत, आपले नेहमीच्या वापरातले पोहे आहेत, आणि एक बाऊल बेसन घेतलेले आहे, त्यातलं हवं तेवढं मी वापरणार आहे. तर ही मेथी आता मी स्वच्छ धुवून निथळत ठेवते. त्याचबरोबर इथे पोहे मी एका चाळणीत काढून चाळून ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि थोड्या पाण्यामध्ये मी ते एक 5 मिनटं सोक करत ठेवणार आहे. इथे मेथी धुवून निथळलेली आहे, ती मी जाडीभरडी चिरून घेते. बारीक चिरायची गरज नाही आहे, तुम्ही अगदी हाताने तोडली तरी चालेल. तर इथे मेथी चिरून झालेली आहे. पोहे पण मी निथळत ठेवलेले होते, त्यातलं पण पाणी संपूर्ण निघून गेलेलं आहे. पोहे निथळूनच घ्या, त्यामध्ये पाण्याचा अंश ठेवू नका. नंतर बाऊलमध्ये मी मेथी काढून घेतली आहे, तर त्यामध्ये मी आता घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची बारीक चिरून घालत आहे. इथे कांदा तुम्ही आवर्जून वापरा, त्यामुळे वड्यांना छान चव येते. इथे पोहे पण छान नितळले गेलेले आहे, सॉफ्ट झालेले आहेत, ते थोडे हाताने कुस्करून मी यामध्ये घालून घेते. आता यामध्ये जातील काही मसाले. तर सर्वप्रथम मी इथे घालत आहे एक मोठा चमचा सफेद तीळ, अर्धा छोटा चमचा मी घालत आहे हळद पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट वापरा, आणि चवीप्रमाणे मीठ, आणि त्यात जाईल चिमूटभर हिंग. आता हे सगळं मिश्रण आपण हाताच्या साहाय्याने आपण दाबत दाबत हे एकजीव करून घ्यायचे. आपण पीठ मळतो तसं हे दाबून दाबून आपल्याला हे एकजीव करायचं आहे. त्यामुळे कांदा पण छान कुस्करला जातो, मेथीची पानं पण कुस्करली जातात आणि छान सगळं मिश्रण एकजीव होतं.
आता यामध्ये आपण घालूया बेसन. तर बेसनाने या वड्याला छान चव पण येते, शिवाय बाइंडिंगसाठी बेसन घालणं गरजेचं आहे. त्यामुळे वडे आपले भाजतेवेळी कुस्करत नाहीत, अख्खेच राहतात, त्यामुळे बेसन घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर पण घातली आहे, पण ते माझं रेकॉर्डिंग झालेलं नाही आहे, तर तुम्ही ती नक्की घाला. तर इथे मला बेसन कमी वाटत आहे म्हणून मी थोडं अजून त्याच्यामध्ये घालून घेते. परत हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया, मळून घेऊया. आता हे वडे आपण शॅलो फ्राय करणार आहोत, तळणार नाही आहोत, त्यामुळे ते वडे आतपर्यंत भाजावेत म्हणून मी यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतले. त्यामुळे हे वडे अगदी आतपर्यंत छान शिजले जातात, तळण्याची गरज नाही. बेसन माझं एवढे उरलेले, पूर्ण बाऊल भरून मी वापरलेले नाही आहे. तुम्ही हवं तर अजून कमी बेसनचा वापर करू शकता. हाताला मी तेल लावून घेतलेले आणि गोलाकार आकाराचे असे चप्पट वडे मी इथे तयार करत आहे. तुम्ही हवी ती साईज करू शकता, पण ही साईज परफेक्ट आहे. आणि अशा प्रकारे मी इथे सगळे वडे तयार करून घेते. ते छान असे गोलाकार वडे तयार करून घेतलेले आहेत मी. आता हे आपल्याला शॅलो फ्राय करायचे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. तर इथे सगळे वडे तयार करून झालेले आहेत आणि तळण्यासाठी मी ते पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेले. तेल छान तापले की गॅस आपण मीडियम ते स्लोवर ठेवून आपल्याला हे वडे छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. अदनमधनं उलटपुलट करून दोन्ही साईडनी अगदी हे वडे खमंग भाजून घ्यायचे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. छान वडे भाजले जातात, आतनं पण शिजले जातात आणि चवीलाही छान लागतात. तुम्ही बघू शकता इथे छान वड्यांना रंग छान आलेला आहे, अगदी खमंग असे भाजले गेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. उरलेले वडे पण मी ह्याच पॅनमध्ये उरलेल्या तेलामध्ये मी घालून घेते.
इथे आपले छान असे कुरकुरीत असे मेथीच्या पानांचे वडे बनवून तयार आहेत. आता सर्व करूया आणि मी इथे तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता बाहेरनं कुरकुरीत आणि आतपर्यंत अगदी मऊ शिजलेले आहे. ते छान असे वडे तयार झालेले आहेत. तर अशा सरळ सोप्या साध्या रेसिपीजसाठी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी रेखाज मराठी किचनला फॉलो करा. धन्यवाद.